तिकडे बकऱ्या चरायला सोडलेत. आता त्यांचा यायचा पण टाइम झालेला आहे, कारण 2-3 तास झाले चरतायत त्या. सुयोग इकडे आले चार घेऊन.
हा, लय ऊन लागतं, घाम लय जातो.
डबल ऊन भरपूर आहे ना, वाड्यात जरा काळोख दिसणार कारण बाहेर ऊन आहे. चार कापून आणले, थोडीशी हिला घातली पण ना मगाशी.
होय.
ही जरा लवकर आली कारण आता ऊन भरपूर आहे म्हणून. बाकीच्या गाई आपल्या चरतायत. हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि खूप दिवसांनी व्हिडिओ येतोय आपला, कारण की एवढे दिवस मी व्हिडिओ बनवलाच नव्हता, थोडं काम होतं त्यामुळे. तर म्हटलं आज आपण व्हिडिओ स्टार्ट करूया, ते पण वाड्यातून. चिंगी बघा मागे, तू पण बघते व्हिडिओमध्ये. मागे गौरीला चार घातलेले तर गौरी खाते. परस बागेत पडवळ आणि दुधी लागले तर ते मी काढून घेतले. एका दुधीची आज भाजी बनवणार आहे, कारण पडवळची भाजी 2 वेळेला तर झालीच, बाकीचे जे होते ते कोण ना कोण घेऊन जातात. तसंच दुधी पण 3 काढले आज, त्या दिवशी पण 3च काढले होते, ते तिन्हीच्या तिन्ही गेले. आणि आता 2 आहेत पडवळ आणि 2 दुधी आहेत, ते पण एकाला हवेत. एक पडवळ घेऊन गेले त्या बाजूच्या काकी, आणि म्हटलं एका दुधीची मी भाजी बनवते. तर बाकी सगळं जेवण झालंय, फक्त भाजीच बाकी आहे. आता घेते थोड्याने बनवायला. नेहमी व्हिडिओची सुरुवात बाहेरूनच करते, पण म्हटलं आज वाड्यात बसूया जरा चिंगी बरोबर. चिंगीला असा हात लावायला नको, मग तिला मस्ती करायचा मूड येतो. माऊ आली भटकून, भटकून आली की लगेच इकडे पडायचं ढप करून. हा
होय.
हे बघा तोंड बघा, दमते ती फिरून उन्हातून. तर हे बघा पडवळ मस्त असे लांब लचक झालेत. आणि हे दुधी, आणि हा एक दुधी आहे तो मी आता कट करते आणि भाजी बनवायला घेते. इकडे 4च भेंडी होत्या आपल्या बागेतल्याच आहेत, तर त्या कट करून ठेवल्या आणि त्याचं मला सार करायचंय. चला जागेवर चला चला. बकऱ्यांना घेतलं बांधून. जेवण करता करता मध्ये मध्ये गाई नाहीतर बकरी नाहीतर मांजर असतेच, मग अर्धा लक्ष तिकडे जातो आणि अर्ध जेवण करण्यामध्ये, असं सगळं चालू असतं. कारण सुयोग गेलेत बाबीची जागा चेंज करायला, म्हणजे आपली गाय आहे बाबी तिची.
लाईट पण गेलेली आहे, सोमवारची तर जातेच दर सोमवारी, पण अधूनमधून पण सारखी जातच राहते, त्यामुळे तर थोडाफार किचनमध्ये काळोख दिसेल, पण ठीक आहे. इथे मी भेंडी कट करून घेतली आणि भेंडीचं सार करायचं आहे, तर मसाला रेडी केलाय. जो आपण मच्छीला बनवतो ना सेम तसंच, म्हणजे मालवणी वाटण बनवतो सेम तसंच, फक्त ह्यामध्ये मी संकेश्वरी मिरची न घालता लाल तिखट घातलंय, कारण संकेश्वरी मिरची माझ्याकडे नाहीये आणि आणली होती, त्याला थोडीशी बुरशी लागल्यासारखी झाली कारण पावसामधून आणलेली ती म्हणून. तर मी घेते आता करायला. दुधीच्या भाजीसाठी कांदा आणि टोमॅटो कट केलाय. कढी पण आहे, तरी सुद्धा मी भेंडीचं सार बनवते कारण मला आवडतं आणि ह्यांना आवडत नाही. हे बोलले मला नको, मी आपले कढी खाईन. म्हटलं ठीक आहे. आणि कढी मला ना भातावर वगैरे नाही आवडत, प्यायला आवडते. तर इथे भाजीसाठी दुधी भोपळा कट करून झालाय आणि दुधी खूप मोठा होता, तर एवढी काय भाजी संपणार नाही आम्हाला, म्हणून थोड्याशा जो थोडा भाग होता त्याचे ना अशा चकत्या केलेत, म्हणजे आपण बटाट्याची कापं कसं करतो तसं दुधीची पण करणार आहे, ही पण छान लागतात. एक साईडला दुधी भोपळ्याची भाजी शिजते, एक साईडला चहा गरम होते आणि इथे मधल्या गॅसवरती मी ठेवलंय भेंडीचं सार करायला. लसूण, कढीपत्ता, राई फोडणीला घातलंय आणि आता हे वाटण केलेलं ते टाकते. भेंडीच्या सारामध्ये भेंडी टाकून घेतले, 2-3 कोकमं टाकलेत आणि मीठ टाकले थोडं. 1-2 उकळी आली की आपण गॅस बंद करायचा. गुरं पण आली सगळी चरून, फक्त डॉली बाकी आहे, ती तर नेहमीच असते बाकी, एकदम सगळ्यात शेवटी येणार ती. सर्वात पहिली आली राधा. आता त्यांना ऊन लागतं ना म्हणून जास्त चरत नाहीत ते लोक.
हा, आणि ते झाडाखाली उभी असतात.
तरी बकऱ्या त्या मानाने बऱ्याच चरतात ना. आणि इथे दुधीची भाजी रेडी झाली, थोडी ओलसरच ठेवले, जास्त सुकवली नाही कारण थंड झाल्यावरती सुकणारच. आणि इथे भेंडीचं सार पण रेडी झालंय.
मच्छी फ्राय करायला घेतले, एकदम स्पेशल आहे.
मच्छी फ्राय
गोल काप कशी केलीत बघा मच्छी.
<laughs> मच्छी फ्राय.
सुरमईसारखी.
श्रावण चालू आहे ना, म्हणून इकडे आपण जे मच्छीचं सार बनवतो तसं भेंडीचं सार आणि मच्छी फ्राय करतो तसं दुधीचे काप, हा फ्राय केले दुधी फ्राय.
दुधीची कापड.
हे बघा इकडे सेम रवा, बेसन आणि तांदळाचं पीठ लावून थोडं तेल जावं म्हणून टिश्यू पेपरवर ठेवलंय. हे सर्व जोक आहे, नाहीतर परत कोणी बोलतील श्रावणात पण ह्यांना मच्छीची आठवण येते, असं काही नाहीये. <laughs> श्रावणात काय किती लोक खाणारे पण असतात, असं काही नाही की सगळे श्रावण पाळतात.
हो खातात. आणि आता ह्या हल्ली तर जास्त खाणारे पाळणारे कमी आहेत.
आणि ह्याच्यामध्ये काही नाही, सिंपल आपण बटाट्याची कापा करतो सेम तसं, फक्त थोडा शिजायला वेळ जातो. पण हा दुधी आमचा कोवळा आहे त्यामुळे लगेच शिजलं, एवढा काही वेळ नाही लागला.
हो.
पण जो जून झालेला असतो ना त्याचा जो काट असतो ना तो शिजेपर्यंत भरपूर वेळ लागतो, कारण तो टणक झालेला असतो. पण हा कोवळा असल्यामुळे पटकन शिजला आणि छान लागतात खायला. ह्यांना आठवत नाहीये, ते विचारत होते मला की हे पहिलं तू कधी केलंयस का, पण आम्ही मुंबईला असताना एकदा मी केलं होतं, कारण दुधीची भाजी आम्ही दोघं पण एवढी आवडीने नाही खायचो, त्यामुळे केलेलं. तर त्यांना ते लक्षात नाहीये, म्हणून म्हटलं आज करते आणि त्यांना खायला घालते, म्हणजे बघूया तरी त्यांना लक्षात येतंय की नाही ते.
बघू ते खाल्ल्यावर कळेल मला.
काय काय गोष्टी त्या ते विसरतात खाल्लेले असलेले.
हे आता 2-3 वर्षापूर्वी खाल्लेले तर माझ्या लक्षात आहे आता.
मखमलनी मोठ्या झाल्यात तर त्यांना सपोर्ट म्हणून इथे कामट्या लावलेत. तर इथे असं ना थोडा गॅप ठेवून ठेवून लावून ठेवले, जेणेकरून मखमली अशा पडणार नाहीत. आणि आता काय काय ठिकाणी ना गोंडे यायला सुरुवात होते, म्हणजे अजून वेळ जाईल. हे बघा, आणि तिकडे सुयोग काम करतायत तोडायचं. प्रत्येकाचं मापाचं केलंय त्यांनी बरोबर. तरी आपण किती आतमध्ये पर्यंत टाकलं होतं ना मखमली हा एकदम खड्डा करून आतपर्यंत रुतून ठेवल्या होत्या, तरी त्या तेवढ्या वर आल्या. तर हे बघा असे लावतात. मग ह्याला बांधणार आहे की रशी लावणार?
हां. नाही, कामठी बांधायची.
मग अच्छा कामटीच बांधायची. मी म्हटलं रशी वगैरे लावणार का. आणि तुळस पण आता छान वाढली हे बघा. त्या मखमलींच्या पण मध्ये मध्ये तुळस आहे, पण ती आता दिसत नाहीये. त्या पण चांगल्या वाढल्या आहेत मोठ्या मोठ्या. हे बघा.
जेव्हा मखमली गोंडे लागून जातील तेव्हा ह्या तुळशी राहतील. त्यांना आता तुरे पण येत आहेत तुळशींना. आणि नारळीनीमध्ये पण एकच तुळस होती, म्हणजे एकच अशी एकच रोप होतं. तर आता केवढे झालेत बघा, एकदम भरगच्च तुळस झाली. ते बघा कारलीच्या वेलींवर पक्षी बसलेला. तर असं सर्व खाऊन जातात. कारल्याचं पण आलेले छोटी छोटी फुलं कशी काय खातात माहिती नाही, त्यांना कडू लागत नाही का. ते जाऊन दाखवते. कारली पण आता धरायला लागले. वरती पण भरपूर आहेत छोटी छोटी छोटी. आणि इथे भोपळ्याची वेल होती, पण भोपळा काय अजून आपल्याला मिळालेला नाही आहे, कारण की ज्या दोन वेली वरती गेल्या होत्या ना, म्हणजे खाली होत्या ॲक्च्युली, आम्ही वर टाकल्या नव्हत्या, तर त्या भरपूर पावसामुळे कुसून गेल्या. आणि आता ह्या दोन वेली पुन्हा एकदा चांगल्या झाल्या आहेत आणि त्यांना पण आता भोपळे धरायला लागले आहेत. पण आता बघू कधी मिळत आहेत ते, तर अजूनपर्यंत तरी भोपळा भेटलेला नाही आपल्याला. अशा प्रकारे कामट्या दोन्ही साईडनी लावून झालेला आहे, म्हणजे मखमलींना सपोर्ट दिला आहे हे बघा. आणि इथे साईडला पण अशी एक रशी बांधली आहे, जेणेकरून हे असं आतमध्येच राहील. नंतर जेव्हा खालून आपलं थोडं बाहेर आलं, लोंबकळलं की ते असं आतमध्ये टाकता येतं. आणि हे बघा ह्या साईडनी पण असंच केलं आहे सेम. या मंडळी चहा घ्यायला. आता वाजले 5:15. दूध वगैरे काढून झालं आहे. आज तासभर झोपायला सुद्धा मिळालेलं नाही, जे कधी मिळतच नाही, क्वचित कधीतरी मिळतं. आज लाईट नव्हतीच, जी गेली ती आत्ताशी आली आहे 5:15 वाजता.
सारखीच जाते दिवसात 5 वेळा रोज जाते सारखी.
आणि आज किती वाजता गेलेली माहिती आहे का? जवळ 11 वाजता गेलेली ना, 11 वाजता गेलेली ती आता 5:15 आले. आणि एवढं गरम होतं आहे ना, काय विचारूच नका. त्यातल्या त्यात सुयोग थोडंसं झोपतात, कारण ते लवकर उठतात सकाळी अगदी माझ्या पण आधी. आणि मी थोडी थोडी भाजीची राखण करत असते, कारण आता पडवळ वगैरे सर्व लागले, त्यामुळे राखण करावी लागते. आणि <laughs> 4 वाजेपर्यंत उठून उठून राखण करत होती. त्याच्यानंतर म्हटलं झोपते 4 वाजता, कारण सुयोग 4 वाजता उठतात संध्याकाळचं. पण कसलं काय झोप नाही गरमीतून. आता घेतोय चहा. वाड्यातली काही सगळी कामं आवरली आहेत. सुयोग जाणार डेअरीमध्ये, तोपर्यंत मी माझी बाकीची छोटी मोठी काही कामं आहेत ती करून घेणार.
झोप पूर्ण नाही झाली ना की मग असं हे होतं ना, सुस्ती सुस्ती सारखं पण होतं ना सारखं. जरा तरी झोप व्यवस्थित भेटली ना अर्धा तासाची तरी की बरं वाटतं.
तसं काल मला होतं.
हां, आणि सकाळी पण लवकर उठतो त्यामुळे, आणि गरम पण वरून होतं ना, तर असं पित्ताचा त्रास व्हायला लागला परत. एवढे दिवस नव्हता पावसामध्ये, आणि असं गरगर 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 वगैरे होते. चला मी घेते आता चहा पिऊन. सुयोग चालले डेअरीमध्ये, सोबत पिशवी भाजीची.
हो.
मला उचकी लागते. भाजी कोणाला हवी आहे?
भाजी पाहिजे देवेंद्र वळामे आणि अजू वळामे.
अच्छा, दोघं भाऊ भाऊ.
हां.
माऊ आहे पाटी
ठीक आहे.
ती का पाठीच बसले, ती बघा पळाली. इथे गुरांसाठी आमवान बनवून घेतलंय आणि त्यामध्ये आता फक्त पीठ येईल जेव्हा गुरं आपली आतमध्ये येतील तेव्हा. आता वाड्यात फक्त बाबी, चिंगी आणि आपल्या बकऱ्या एवढ्याच आहेत. चिंगी आणि ही बघा इकडे रोवणीला बसले, झाडू बिडू सगळे आतमध्ये टाकून. तिला आता 4-5 दिवसांनी उतरवायची. दुपारची थोडी भांडी होती ती घासून घेतली, आमवान रेडी केलं. हे रोजचं आपलं रुटीन आहे, कारण की सुयोग डेअरीत गेले की मग आमवान मी एक साईडला रेडी करून ठेवते. ते आले तर घालतात, तोपर्यंत गुरं आलेली असली तर. जर गुरं लवकर आली आणि ते उशिरा आले तर मग मी सर्व कामं आटपून टाकते, वाट बघत बसत नाही की ते येतील आणि करतील. त्यामुळे काम आमचं पटकन होतं आणि 7-7:30ला आम्ही फ्री होतो. त्याच्यानंतर मग काय आपलं सिरियल वगैरे बघायचं. आणि आता तर बिग बॉस चालू झालं आहे, तर त्यामध्ये थोडा वेळ जातो, तासभर. त्यांचं इकडे काय काम चाललंय, मनी ओवायचं.
माझं चालू असतं. ते तुटलं तिथं ते.
त्यांचं काय नाही काय काय नाही काय चालू असतं. बाहेर पाऊस पण चालू आहे.
हो. नाही, ते तुटलं ना तिथं ते.
दिवसभर पण आम्ही इथे गायींबरोबर असतोच. त्यांचं कुठे शेण ओढत, कुठे पाणी दाखवत, असं काही नाही काय काही नाही काय आमचं चालू असतं. नाही तर ही वासरू आहेच चिंगी, तिच्याबरोबर खेळणं म्हणा असं चालूच असतं.
हम्म.
तरी पण कधीतरी कंटाळा आला की आम्ही दोघं पण इथे येऊन बसतो.
हो.
आपलं टेबल घेऊन बसलं की बरं वाटतं जरा ह्यांच्यामध्ये.
हम्म.
आता चिंगी पण चरते हे बघा. आणि काय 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 बघते. हे काय करताय तुम्ही? म्हणजे वसूला
हा, ते तुटले ना, ते तिचे मणी पडत चालले.
वसूला घ्यायला झालं असतं ना नवीन.
कारण तिला लहान नाही ना भेटत ते आपल्याला पाहिजे तसं.
हा, ॲक्च्युली ते ना मोठ्या गायींचे मिळतात गळ्यातलं, लहान वासरांचे मिळत नाही.
हा.
आणि गौरी उशीर आली कारण बाहेर पाऊस चालू आहे संध्याकाळपासून, तर ते जरा चरायला जास्त टाईम घेतला त्यांनी. आणि आता शेवट राहिलेली आंबवण खायची, तर ती आता आंबवण खाते. तर चला मग आता काय नाही, आता जेवण काय दुपारचं आहेच, ते जेवणार. आणि आजचं काय बनवलेलं मी, दुधीची कापं कशी झाली होती?
मस्त, एक नंबर.
छान झाली होती. तर तुम्ही पण नक्की करून बघा, एकदम बटाट्यासारखीच लागतात.
लय भारी.
कोण खोकतंय?
बकरी.
बकरी खोकतीये. हां, तर बटाट्याची कापं पण छान झाली होती. परत भेंडीचं सार पण, हे मी अधूनमधून भेंडीचं सार बनवते. सुयोग एक वेळ खातात, म्हणजे अगदीच नाही असं नाही, पण एवढं काय त्यांना आवडत नाही, पण मला आवडतं. आणि दुधीची भाजी, तर दुधीची भाजी पण चांगलीच झाली होती ना.
हो, मस्त आहे.
पहिले आम्ही दुधीची भाजी अजिबात नाही खायचो, पण आता कसं आपल्या बागेतली भाजी आहे त्यामुळे आवडीने खातो आम्ही.
हा, त्यामुळे आवडीने खातो आम्ही.
नाही तर पहिलं असं काही विशेष विकत वगैरे असं आणायचं नाही दुधी, बाकी सगळ्या भाज्या आम्ही खातोच.
हम्म.
हिचं काय चाललंय? सारखं शेण टाकते ना.
हम्म, चालेल.
तर चला मग व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, good night, take care.